हॅलो, हाय, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी अंशु, मी तुमचं स्वागत करते माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. माझ्या आवाजावरून आणि माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला वाटतच असेल की बरं नाही आहे, कारण मागच्या आठवड्यात मला अजिबातच बरं वाटत नव्हतं. आज थोडंसं फ्रेश वाटतंय, कारण आज आपल्या घरी येणार आहेत गणपती बाप्पा. आज आहे गणेश चतुर्थी, त्यामुळे थोडंसं फ्रेशनेस वातावरणामध्ये पण आहे आणि माझ्यातसुद्धा आहे थोडंसं. त्यामुळे आज नैवेद्य करायचा आहे आणि आमच्या घरी ना थोडंसं लवकरच गणपती आणतात, त्यामुळे लवकर उठून लवकरच नैवेद्याची तयारी करायची आहे. मी नेहमी उकडीचे मोदक करत असते, पण यावेळेस थोडंसं तळणीचे मोदक करावे अशी माझी इच्छा होती आणि स्पृहाचे पप्पा पण म्हणले थोडेसे तळणीचे मोदक कर, म्हणून तयारी म्हणजे अजून काहीच तयारी नाही आहे, करायची आहे. तर चला बघूया, आज मी तुमच्याशी सगळं डेली रुटीन पण मी शेअर करणार आहे. त्याच्यानंतर आईच्या घरी पण जायचं आहे, तिचा पण गणपती आणायचा आहे. सो त्यामुळे आजचं पूर्ण डेली रुटीन सगळं बिझीच असणार आहे. मी तुमच्याशी शेअर करणारच आहे या व्हिडिओमध्ये की काय काय होतं आहे. तर चला बघूया.
आधी ना हरतालिकेची मी काल पूजा केली होती ना, त्याचा उपवास होता माझा, त्याच्यामुळे आज पहिला सकाळी उठल्या उठल्या हरतालिकेचा उपवास मी सोडून घेतला आणि मग मी लगेचच मोदकाची सारणाची तयारी करायला घेतली.
मोदकाचं सारण करून ठेवलं ना की पटपट होतात मोदक, म्हणून आधी सारणच बनवून घेतलं आणि मग त्याच्यानंतर मी माझं स्वतःचं आवरायला घेतले. तर इथे ना मी साडी वेअर करणार होते, तर ही आहे माझी आज नेसणारी साडी. तर ही आहे तक्षशील पैठणी. तर आज मी ही वेअर करणार आहे.
याचा कलर ना मला फार म्हणजे फार आवडतो आणि अगदी अंगाबरोबर चापून चुपून अशी ही साडी बसते. त्याच्यावरती कोणते दागिने घालावे हेच मला सुचत नव्हतं, सगळे ट्राय करत बसले होते. मेकअप काय फारसा नाही केला, साधं फक्त लिपस्टिक आणि काजळ लावून घेतलं आणि मग त्याच्यानंतर बुगड्या घालून बघितल्या, पण त्याच्यावरती काय मॅच होईनात, म्हणून सरळ त्याला त्याच्यावरती मी तन्मणीचा सेट घातला. तर स तन्मणीचा सेट आहे ना तो तर सगळ्या साड्यांवरती माझ्या मॅचच होतो, त्यामुळे तन्मणीचा सेट घातला. इकडे आवरून झाल्यानंतर लगेचच बाहेरून गाडीचा आवाज आला आणि लगेचच अर्धा पाऊण तासामध्ये आमच्या गणपतीचं आगमन झालं होतं, त्यामुळे पटपट आवरून घेतलं आणि मग बाहेर गेले. तर बाप्पाच्या आगमनाची तयारी मी आधीच करून ठेवली होती. आरतीचं ताट वगैरे हे सगळ्या गोष्टी मी मॅनेज करून ठेवल्या होत्या आधीच, त्यामुळे साडी नेसून झाल्यानंतर लगेचच मी बाहेर गेले. तर बाप्पा विराजमान झाले होते आमच्या घरी.
हम्म. मोरया मोरया. आणि कमळावर बसलेला आहे, हा म्हणून जरा मोठा वाटतोय. कमळ आहे खाली. नाही, आता फोटो पाठवले ना. मोरया या. चप्पल काढ सोनू. हे अंधार का दिसत आहे? मोरया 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 मोरया.
आरती वगैरे झाल्यानंतर लगेचच मोदकाचा प्रसाद आणि मी मसाले भात केला होता, त्यामुळे लगेचच नैवेद्य दाखवला, कारण आम्हाला जायचं होतं आईकडे, त्याच्यामुळे मी पटपट सकाळी आवरूनच घेतलं होतं. आणि मोदक पण पटकन झाले होते, अकरा साडे अकरा वाजले होते. नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर आम्ही पण जेवून घेतलं आणि मग त्याच्यानंतर लगेचच आम्ही निघालो. तर आम्ही निघाल्यानंतर स्पृहा गाडीतच झोपी गेली, कारण खूप कंटाळली होती ती.
घे घे
हा आहे आमचा माहेरचा गणपती आणि आधीच बुकिंग करून ठेवलं होतं, त्याच्यामुळे खूप काही वेळ लागला नाही आणि लगेचच आम्ही गणपती बाप्पाला घेतलं आणि घराकडे निघालो.
घे. गच्च धर तिकडं, तिथं थांब, मी आलो. हा
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया. ह्याच काय काम आहे मध्ये मध्ये? तर बघ मम्मी राखणदार ठेवल्यास काय?
राखण जरा.
झालं आरती? हा, वाजले वाजले.
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
असू दे ना.
झाला आता या. हा.
बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
चौरंग ठेवलाय.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया. ये छोटा कुठल्या साईडला ठेवायचं बघ.
मंगल मूर्ती
मोरया.
तर असा होता आमचा हा छानसा दिवस आणि कसा वाटला नक्की सांगा व्हिडिओ आणि मला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत एकदा तुम्हाला गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाय.